हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu आणि Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्त सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर छान मस्त दहा वाजलेले आहे, सगळे कामं आवरले आणि आता मी करणार आहे देवपूजा, कारण कामं करून देवपूजा करण्यात ती वेगळीच मजा. चला तर आलेली आहे मी किचनमध्ये आणि ना आज होती एकादशी, त्यामुळे छान अशी साडी घातली आणि मंदिरात सुद्धा जायचं होतं. आणि बघा सणासुदीचा दिवस ज्या दिवशी असते ना त्या दिवशी थोडीशी पूजा जी आहे ती वेगळी करतो आपण. म्हणजेच की आता जसं आषाढी एकादशी आहे तर विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती जी आहे तिचा अभिषेक वगैरे या त्या गोष्टी आपण करतो. त्यामुळे म्हटलं चला देव पण घासून घेऊ थोडंसं. आणि ना लवकर आवरलं की सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटते आणि थोडासा जरी उशीर झाला की मग असं वाटते की राहू दे, एवढ्या ज्या गोष्टी आहेत त्या स्किप करून डायरेक्ट अशी पूजा वगैरे करायची. त्यासाठीच ना आपण सणासुदीच्या दिवशी थोडंसं लवकर उठायचं आणि मग पटपट आपलं आवरून झालं की मग या गोष्टी करायला मोकळं होतं. तर बघू शकता देव घासल्यावर ना आपोआपच प्रसन्नता जी आहे ती आपल्याला यायला लागते. एक पॉझिटिव्ह जे विचार आहे ना ते खरंच आपल्यामध्ये आपोआप येते. बाहेरच्या साईडला ना थोडासा पाऊस सुरू होता, त्यामुळे मी इथंच देव वगैरे छान स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर ना पंचामृत जे आहे ते घरच्या घरी अशा पद्धतीने मी तयार करत असते. या सगळ्या गोष्टी मी यूट्यूबमधून शिकलेली आहे, त्यामुळे माझा ना असा प्रयत्न असते की आपल्यामधून पण कोणीतरी आपलं शिकायला पाहिजे. ज्या माझ्या ताई आहेत माझ्याशी जोडलेल्या त्या मला माहिती आहे प्रो आहेत, माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहे, पण त्यांना कधी कधी या गोष्टी नाही माहिती, म्हणून सगळ्या गोष्टी शेअर करण्याचा माझा प्रामाणिक हा प्रयत्न असतेच असते. तर इथे छान दही घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं शहद टाकलेलं आहे, एक दोन चिमूटभर साखर आणि थोडंसं दूध. त्यामध्ये ना आपण तूपसुद्धा टाकू शकतो, पण तूप टाकल्यावर काय होते, मूर्ती पूर्ण तेलकट वगैरे होते आणि मग लगेचच ती काळपट वगैरे दिसते. त्यामुळे मी तूप जे आहे ते स्किप करते, नाही तर तूप वगैरे भरपूर आहे घरी. आणि तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक महिन्यामध्ये माझं एक किलोच्या जवळपास तूप जे आहे ते निघतेच निघते, कारण एक लिटर दुधाचं तूप जे आहे ना ते भर भरपूर असं निघते. तर इथे पंचामृत जे आहे ते मी तयार करून घेतलं, थोडंसं दाटसरच ठेवलं जेणेकरून मूर्ती जी आहे ती छोटी आहे आणि पूर्ण पाच वेळा संपलं की बरं होते, नाहीतर मग ते झाडाला वगैरे टाकून द्यावं लागते असंच. तर इथे छान आता मूर्तीची मी अभिषेक करून घेते. विठ्ठल रुक्मिणीची पितळेची मूर्ती आहे माझ्याकडे, काळ्या रंगाची जी असते ना ती नाही आहे.
चला तर आता ना इथे सगळी माझी देवपूजा जी आहे ती संपन्न होत आलेली आहे. जी रेग्युलर देवपूजा असते ना आपल्या देवांची ती तर माझी झालीच. फक्त जे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे त्यांचा अभिषेक करून आता मी पाटावर वगैरे ते मूर्ती जी आहे ती स्थापन करणार आणि त्यानंतर नैवेद्य, पाणी जे काही आपण फराळाचं बनवतो या सगळ्या गोष्टी ठेवायच्या आणि मंजुळ्या पण वाहायच्या, कारण विठ्ठलाला तुळस ही खूप प्रिय आहे आणि ते एक कृष्णाचाच अवतार आहे, त्यामुळे मंजुळ्या ह्या त्यांना वाहायलाच पाहिजे. कारण आता मूर्ती छोटी असल्यामुळे माळ वगैरे काही बनवता आली नाही आणि ज्या काही आपण मंजुळा तोडतो ना त्या आदल्याच दिवशी तोडून ठेवायच्या. एकादशीच्या दिवशी तुळशीचं जे काही पान असते किंवा मंजुळ्या असते असं तोडू नये असं बोलतात. तरी ते माझी सगळी जी काही पूजा आहे ती अशा पद्धतीने संपन्न झालेली होती. घरचेच जे काही फुलं वगैरे होते ते वापरून केलं आणि त्यानंतरनं घेतलेलं आहे मी साबुदाणा खिचडी बनवायला, कारण आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये आणि थोडासा वेळ बाकी होता, कारण की आमच्यासोबतचे जे येणारे होते त्यांनी सांगितलं की आम्हाला अजून दहा ते पंधरा मिनटं लागणार. आता माझं सगळं काही आवरलेलं होतं म्हणून म्हटलं चला तिकडून यायला पण उशीर होईल आणि येतपर्यंत मग मुलं पण कसे भूक लागून जाते आणि मग त्यांना काहीतरी खायला पटकन पाहिजे, त्यामुळे म्हटलं चला पटकन बनवून घेते, कारण की मी हे सगळं कटिंग जे आहे ना ते करून झाकून ठेवलेलं होतं आणि म्हणून मग पटकन तडका मारून घेतला. बऱ्याच ठिकाणी एकादशीला किंवा उपवासाला जिरं हे अजिबात चालत नाही, पण आमच्यामध्ये चालते, त्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जिराची फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये मिरची, आलू, टमाटर असं टाकून घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी टमाटरसुद्धा टाकत नाही, त्याऐवजी दही वापरते, ते सुद्धा टेस्टला खूप छान लागते. मी नेहमीच जेव्हा टमाटर वगैरे नसते ना त्यावेळेस दही वापरत असते, टेस्ट छान लागते. पण टमाटर जे दिसायला असते ना चांगले दिसते, लालसर असे पांढऱ्या कलरच्या साबुदाण्यामध्ये ते व्यवस्थित दिसते, त्यामुळे त्यामध्ये ना टमाटरच जास्त करून वापरत असते. तर आता ना साबुदाणा जो आहे तो मी अर्धा याच्यामध्ये टाकून फिरवून घेतला आणि त्यानंतर पण तो जो साबुदाणा आहे जास्त मटेरियल आणि साबुदाणा कमी असा दिसत होता, म्हणून शिल्लक राहिलेला पण टाकून घेतला. कारण की मुलं काय करतात ना, ज्या दिवशी एकादशी असते त्या दिवशी त्यांना पण त्याच गोष्टी पाहिजे असते, ज्या दिव गोष्टी आपल्या घरी कधीतरी बनते. आपण उपासाला साबुदाणा भगर असं उपासालाच बनवतो आणि मग त्यांना त्या गोष्टी पाहिजे राहते आणि मग स्वयंपाक केलं की त्यांना ते पाहिजेच नाही, म्हणून मी सगळ्यांसाठीच त्या गोष्टी बनवून घेते. म्हणजेच की आपण जे काही उपवासाचं बनवते ते मुलांसाठी पण आणि आपल्यासाठी फराळाला असं दोन्हीही. तर आता खूप उशिरा आम्ही हा नाश्ता करणार होतो, म्हणून याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, नाहीतर मी सगळे जे अख्खे दाणे असते शेंगदाणे तेच मी टाकत असते आणि तसं मग जर करायचं असलं तर तसा गरम गरम खावा लागतो, नाहीतर तेलही सोडते आणि मग वातड असा तो लागतो खायला, म्हणून मग शेंगदाण्याचा कूट टाकला आणि त्यानंतर निघालेलो आहो आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी.
आता मी निघाली आहे सेमानाच्या मंदिरमध्ये जायला. मला इतके वर्ष झाले इथे, मी पाच वर्ष, आता सहावं वर्ष लागलं गडचिरोलीमध्ये आहे, पण अजूनही तिथं माहीत नव्हतं की विठ्ठल रुक्मिणीचं मन मूर्ती आहे की नाही आहे. बरेच असे तिथं खूप वेगवेगळे साईबाबाची मूर्ती आहे, दत्तगुरूंची मूर्ती आहे, शनिदेव आहे, राम जे असते ना सीताराम त्यांचं मंदिर आहे, खूप सारे वेगवेगळे मंदिर आहे, शिव मंदिर आहे, पण तिथे विठ्ठल रुक्मिणीची मंदिर नाही आहे. पण आम्ही आता म्हटलं गेलोच तर देवाला पाठ कशाला दाखवायचं, म्हणून छान अशी पूजा वगैरे घेतली, पूजा केली. आणि आमच्याकडे ना बजरंगबलीला हात लावत नाही बाया, आणि बघा तिथे लिहून पण असते बोर्ड की हात लावू नये, दुरूनच पूजा करा, म्हणजे नमस्कार वगैरे करा. आणि ते मंदिरातली पूजा वगैरे केली. बऱ्याचदा मी व्हिडिओमध्ये इथले व्हिडिओ शेअर केलेले आहे. महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा वगैरे भरते तिथे, म्हणजे की लाईन असते खूप लांब लांबपर्यंत, आणि मग तिथे शिवमंदिरमध्ये जाऊन पूजा वगैरे करावं लागते, कारण ते मंदिर जे आहे ना खास करून ते शिवमंदिरसाठीच फेमस आहे. पण मला अजूनही माहिती नव्हतं की तिथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे की नाही, म्हणून आम्ही तिथे जाऊन आलो. पण असो, त्यानिमित्ताने का होईना आपलं जे काही दर्शन आहे ते झालं. आणि मग घरी आल्यावर या दोघांचं फोटोशूट जे आहे ना ते मला कालपासूनच ठरवलं होतं की याला रुक्मिणी बनवायचं आणि स्मितूला तर विठ्ठलच, कारण कॉस्ट्यूम जे आहे विठ्ठलाचे ते आपल्याकडे दोन अवेलेबल नव्हते. आणि रिदूला कसं आता छोटा असल्यामुळे हा जो कॉस्ट्यूम आहे ना तो व्यवस्थित बसला असता, शेला आहे त्याचं बनवलं मी पातळ, तर व्यवस्थित त्याचं लुक पण आलं आणि ते छान दिसत पण आहे. कोणी जर नवीन बघणार असेल तर त्यांना माहिती नसेल तर सांगते की रिदू जो आहे ना तो मुलगाच आहे, पण त्याला आजच्या दिवशी मी माझी खुशी म्हणून रुक्मिणी जे आहे ते बनवलं. तर छान त्याचं लूक होतं आणि बऱ्याच जणांनी ना सुरुवातीला त्याला बघितल्या बघितल्या ओळखलंसुद्धा नाही आणि ते ओळखायला येतच नव्हतं, कारण की मुलगा आहे असं त्याच्यामध्ये कुठंच दिसत नाही. एकदम लिपस्टिक वगैरे लावून त्याचं ते लाजणं चालणं ह्या सगळ्या गोष्टीनं तो आज ॲटोमॅटिकली मुलीसारखा करत होता. आणि हे बघून ना माझे खरंच डोळे ना अचानकपणे पाणावले होते की खरंच आपल्याला एक मुलगी असती तर. पण असो, जोपर्यंत तो छोटा आहे ना तोपर्यंत असं जे काही करायची वेळ येईल तेव्हा तेव्हा मी त्याला मुलीच्या रूपात नेहमीच बघेल. तर इथे ना छान मस्त दोघांचं फोटोशूट केलं. त्याचे पप्पा गार्डनमध्ये नाही जाऊ म्हणत होते आतमधल्या साईडला, कारण साप वगैरेचं सांगता येत नाही. पण ते पहिले जाऊन आले, म्हणजे गवतामध्ये चालून आले आणि त्यानंतरच मग या दोघांना उतरवलं, कारण की जेव्हा आता कंटिन्यू पाऊस सुरू आहे त्यावेळेस ना काहीही होऊ शकते. आपल्या फोटो सेशनच्या नादामध्ये कोणाला नुकसान व्हायला नको, म्हणजे आपले मुलंच, बाकी तर कॉलनीतले मुलं पण यांच्या मागे मागे होते, इतका आरडाओरड होता ना. पण व्लॉग जो आहे तो म्हणजे की कॅमेराचा फोकस जो आहे तो यांच्या दोघांवरच होता.
साईडनी काय सुरू आहे हे काहीच कोणी घेतलेलं नाही आहे. सगळ्या कॉलनीतले आणि रिदूला बघून ना त्याचं मस्त कौतुक करत होते, कारण ना तो मुलगा असून पूर्णपणे मुलीसारखाच दिसत होता. त्यानंतर ना दुपारी खूप आता फिरणं फिरणं म्हणजे एकदम मंदिरातून आलो. त्यानंतर थोडंसं जे काही बनवलेलं होतं साबुदाणा खिचडी ती खाल्ली आणि नंतर फोटोशूट. मग खूप सारा पसारा झाला आणि स्टेटसला ठेवल्यावर सगळ्यांचे फोन यायला लागले. मग पंधरा पंधरा वीस वीस मिनटं बोलता बोलता संध्याकाळ कशी झाली ना काही समजलं नाही. आणि छान सगळे ना असे वेगळेच कौतुक करत होते आणि ते अजून अजून ऐकून ऐकून मला असं वेगळं वाटत होतं की खरं मध्ये ना ते रिदू जो आहे तो मुलगी पाहिजे होता, पण असो आता आपण देवाने दिलेलं त्याचं काहीच चेंज करू शकत नाही. त्यानंतर ना रात्रीच्या फराळामध्ये अप्पे बनवायला घेतलेले होते, पण हा जो काही मेनू आहे ना तो माझा फसलेला होता. म्हणजे अप्पे तर निघाले पण खायला अजिबात ते चविष्ट लागत नव्हते. त्यामुळे ना मी तुमच्याशी समोरचं जे काही प्रोसेस आहे ती अजिबातच शेअर केलेली नव्हती. इंस्टाग्रामवर हे सगळं बघितलेलं होतं आणि थोडंसं प्रिपरेशन केलं. आणि आता कसं स्वयंपाक नव्हता त्यामुळे मान्सूनचा सेल होता, तर या ताई बोलल्या की ताई छान आहेत आता स्वस्त वगैरे, आपण जाऊन येऊ. तर यांना पण सुट्टी होती आणि त्या भाऊंना पण सुट्टी होती, म्हणून आम्ही ना जाऊन आलो. तसं तर तुम्ही ब्लॉगमध्ये नेहमी बघता की आमचं सिंगलच कुठंही जाणं असते येणं असते, पण आता सोबती आहे म्हणून चला म्हटलं जाऊन येऊ. आणि मग काय काय घेतलं हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चला तर बाय.